जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? जर तुम्ही आमचा कालचा ब्लॉग बघितला असेल तर तुम्हाला माहिती असेल आम्ही गावी नवीन घर बांधले आणि त्याचीच पूजा होती. मी पूजेचा ब्लॉग ऑलरेडी टाकला आहे, पण ना हे पूजेमध्ये जे ब्राह्मण आलेले त्यांना इथे महाराज म्हणतात, त्यांनी पूजा सगळी छान पद्धतीने केली, छान मांडलेलीसुद्धा. आणि पूजा संपत आल्यावर त्यांनी ना एक कथा सांगितली आम्हाला की म्हणजे तुम्ही पूजा का मांडली, गणेशपूजन का केलं त्याच्यामध्ये, किंवा असं बाकीच्या नवग्रहांची पूजा का करतात, अशी सगळी डिटेलमध्ये माहिती सांगितली. तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा हा व्हिडिओ शेअर करावा.
ही परंपरा झाली, म्हणजे पूर्वीपासून वाडवडिलांनी चालवलेली. आणि शास्त्राप्रमाणे मुख्य मालकिनीने तिच्याबरोबर जी सवाष्ण नाही, मग तिची नणंद असेल किंवा तिची बहीण असेल, तिने उंबरा पूजायचा असतो. त्याप्रमाणे उंबरा आपण पहिल्यांदा पूजला. उंबरा पूजल्यानंतर हा ईशान्य कोपऱ्यातला कलश, ते आम्ही त्याला जलदेवता म्हणतो, खाली ठेवा, जलदेवता म्हणतो, सात ठिकाणच्या गंगा, तो तुम्ही संपूर्ण घरातनं फिरवला. कारण जलतत्व हे तरंगत आहे, वाहत आहे. ते वाहत असतं की घरामध्ये सुद्धा वाहती स्थिती राहावी, घरामधल्या नकारात्मक ऊर्जा जावा, हा त्याच्या मागचा उद्देश, म्हणून ते आपण केलं. त्याच्यानंतर तो कलश परत तुम्ही तिथं ठेवलात. इथं आलो आपण, तुम्हाला ती अंगठी घालायला दिली, त्याला आम्ही पावित्रक म्हणतो. ते पावित्रक झाल्यानंतर तुमच्या भावकीत काही कोण बाळंती झालं, कोण काही झालं तर त्याचा दोष तुम्हाला कुठपर्यंत लागत नाही जोपर्यंत तुम्ही उंबरा ओलांडून बाहेर जात नाही तोपर्यंत. मग ते पावित्रक घातलं. पावित्रक घातल्यानंतर आपण काय केलं की वरुणाची पूजा केली. मग ते वरती दोन कलश ठेवले होते त्या वरुणांची पूजा करून गणेश पूजन केलं. गणेश पूजन करून तुम्हाला उठायला सांगितलं आणि प्रत्येक देवतेंना आवाहन केलं. प्रत्येक देवता म्हणजे तुमचं कुलदैवत, तुमचे कुलस्वामिनी, ग्रामदैवत, तुमचं इष्टदेवता. इष्टदेवता म्हणजे कोण, सात्याशा असेल, रेणुका असेल, विठलाई असेल, मरगुबाई असेल, ताईबाई असेल, XYZ ज्या असतील त्यांना आपण आवाहन केलं. जसं आपण आता तुम्ही घरात आमंत्रण दिलीत की वास्तुशांतीला प्रसादाला या, तसं त्या देवतेंना आवाहन करत असतो की तुम्ही ह्या कार्यक्रमाला या. मग तो नारळ 12 महिन्याला मिळणारं फळ म्हणजे नारळ, विड्याची पानं आणि सुपारी, त्याला सीझन नसतो, 12 महिने 12 काळ ते मिळत राहतं. तर ते त्यांना मान्य म्हणून ते आपण नारळ ठेवले. नारळ ठेवल्यानंतर वास्तविक पंचगव्य घ्यायचं असतं, परंतु पंचामृत यायचं होतं म्हणून आपण गणेश पूजन आणि याची पूर्तता करून घेतली. ते केल्यानंतर पंचगव्य. पंचगव्य म्हणजे कसं, गायीपासून जे 5 पदार्थ होतात ते गोमूत्र, गाईचं शेण, तुम्ही बघितलं असेल ना, मी जरासं शेण काढून त्याच्यात टाकलं. त्याच्यानंतर दही, दूध, तूप, साखर, मध हे पंचामृत. त्या पंचामृतापासून ते पंचगव्य बनवलं. मग पंचगव्य कशासाठी, तर आपण आंघोळ केली की शरीर शुद्धता होते, पण आतमध्ये कुठेतरी किंतु राहिलेला असतो तो नाहीसा करण्यासाठी ते पंचगव्य प्राशन करत असतं.
हं, हं, हं.
पण ते प्राशन करण्यापूर्वी पहिल्यांदा आचार्यांनी करायचं असतं. आचार्य म्हणजे जे हे वर्ण करतात, हे कार्य करतात, त्यांनी ते करायचं असतं.
हं, हं. ते
मग त्याप्रमाणे तुम्ही बघितलं की मी आचमन केलं, माझ्या कुलदेवतेचं स्मरण केलं, गोत्राचं स्मरण, माझं नाव मी उच्चारलं आणि मी पहिल्यांदा घेतलं.
हां, हां,
मग ते 3 वेळा घ्यायचे. 3 वेळा का? तर अगस्त्य ऋषींनी आचमन केलं. तुम्ही कथा ऐकली असाल की समुद्रात त्याचं प्राशन केला, केशवानमा नारायणमा माधवाना म्हणला समुद्र प्राशन केला.
हां, हां,
गोविंदा म्हणाला त्यांना पाणीच उरलं नाही.
हां.
मग पाणी उरलं नाही म्हटल्यानंतर जलदेवता प्रसन्न झाली, समुद्र देवता, आणि त्यांना शरण गेली. आणि शरण घेतल्यानंतर त्यांनी ते पाणी परत सोडून दिलं. मग ते पाणी सोडून दिल्यानंतर म्हणून पद्धत आहे की गोविंदायमा म्हणताना ते ताटलीत पाणी सोडायचं. म्हणून तुम्हाला मी ताटली द्यायला सांगितली का, तर ते जमिनीवर सोडलं तर जमिनीमध्ये कृमी निर्माण होतात, कीटक निर्माण होतात, म्हणून ते ताटलीत. मग ते झालं. ते झाल्यानंतर त्या गुरुजींकडनं देवता स्थापन करून घेतल्या. काल तुम्हाला सांगितलं ही आपली मुख्य देवता नवग्रह.
नवग्रह. हां.
नवग्रहांमध्ये आपल्याला फक्त सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू हे 9 ग्रह माहिती आहेत. पण त्यांच्या सपरिवार आहे.
परिवार. हां.
मग तो सपरिवार त्या 57 सुपाऱ्या येतात.
हां, हां.
जसा तुमचा सावंतांचा परिवार आहे, तुमचे भाऊ असतील, तुमचे भाऊजाई असतील, तुमची मुलं असतील, मुली असतील, जावई असतील, सासरे असतील, वडील असतील, हे तुमचा परिवार गणगोत झालं.
अच्छा, अच्छा. परिवार.
त्याप्रमाणे त्याचा सपरिवार. त्याच्यानंतर ही वास्तुदेवता. वास्तुदेवतेमध्ये मूळ वास्तुप्रतिमा एकच, मगाशी तुम्ही बघितली, पण त्याचा परिवार आहे तो 61 सुपाऱ्यांचा आहे.
हां, हां.
ते मगाशी मी तुम्हाला सांगितलं की 61 सुपाऱ्या आपण तिथं मांडल्या. मग त्या सगळ्यांची देवता ही एकच आहे, इंद्रायणी.
हां,
ती सगळ्यांचं रक्षण करते. त्याला आम्ही षोडश मातृका म्हणतो.
हां.
8 8 7 6 5 4 3 2 1 असा क्रम आहे त्याचा. मग ते बाकी त्याच्या सपरिवार देव आहे, त्या इथं आपण स्थापन केले.
हां, हां.
त्याच्यानंतर गोमुख, गोमुख म्हणजे गाय दान करायचं. मग त्या गाय गोपीठाचं तिथं आवाहन केलं गेलं. गोपीठाला आहुत्या नाहीये, गोपीठाला फक्त दान आहे.
हं, हं. हं, हं, हं.
का तर ती जिवंत मानली गेलेली आहे.
हं.
आणि यांना जे त्यांनी आता नैवेद्य दाखवले ते प्रत्येक फळांचा वगैरे नैवेद्य दाखवला, तो फक्त वासाला धन्य झाला.
हं, हं.
पण प्रत्यक्षात जेव्हा आपण त्यांच्या आहुत्या घातल्या, नवग्रहांच्या आहुत्या घातल्या, षोडश मातृकांची नावं घेऊन आहुत्या घातल्या, इंद्राचं नाव घेऊन इंद्राची आहुती घातली.
हं.
इंद्राची आहुती म्हणजे तो ईशान्य कलश.
ईशान्य.
मग ही आहुत्या घातल्या, त्या आहुत्या त्यांना अन्न म्हणून मिळालं.
हां, हां.
त्याच्यानंतर आपण काय केलं की बलिपूजन. बलिपूजन का, तर तुमच्या घरामध्ये घर बांधल्यापासून तयार होईपर्यंत, तुम्ही कुलूप किल्ली तुमच्या हातात येईपर्यंत त्या घरामध्ये अनेकांचं वास्तव्य झालेलं असतं, किडा मुंगी कीटक.
हां. बरं.
मग त्या वास्तव्य झालं की त्यांचं जे नकारात्मक ऊर्जा त्या घरामध्ये येतात, त्या दूर होण्यासाठी आपण ते कार्य करतो. मग ते झाल्यानंतर या धुरामुळे म्हणा, आणि या धूर कसा इतर चुलीचा धूर आपल्याला झोंबतो, पण हा झोंबत नाही, का त्याच्यात आपण तूप आणि काळे तीळ घातलेले असतात. काळे तीळ हे औषधी मानले आहेत, वनस्पती मानलेलं आहे. एखाद्याला दम्याचा विकार असेल तर काळ्या तिळाची त्या पिवळ्या मोहरीची जर त्यांनी उदी घेतली, म्हणजे धुरामध्ये घेतलं, तर त्याचा दमा बराचसा कमी होतो. म्हणून ते औषधी मानले, म्हणून त्याचा धुराचा आपल्याला त्रास होत नाही. मग ते आपण धुराने ते कीटकांचा त्रास झाला, त्या कीटकांना आपण बाहेर काढलं. मग त्या कीटकांना बाहेर काढलं म्हणजे आपण ब्रह्मदोषी झालो, कारण ब्रह्माने ते निर्माण केलेले आहे. मग त्याचं प्रायश्चित्त म्हणून आपण सूतवेष्टन करतो. ते बहिणीने सूतवेष्टन करत असतं का, तर माझ्या भावाच्या घरात भरभराट राहू दे, त्याची इडापिडा नाही शिवू दे, पर्यायाने मला वर्षातनं 2 वेळा 3 वेळा आहेर माहेर होऊ दे, हा त्याचा उद्देश ठेवून केलेला असता. काहींचा असतं तांब्यावर पाणी मिळू दे, तर ते केलं. ते सूतवेष्टन केल्यानंतर त्यांना प्रतिबंध होतो आत यायचा. मग तो दोष नाहीसा करण्यासाठी 5 विप्र जेवढा चरू खातील, चरू म्हणजे भात, विप्र म्हणजे ब्राह्मण, तेवढ्या चरूचा भात करून त्या भातावरती आपण उडी काळा बुक्का घातला आणि ते आपण 3 तिकटीवर ठेवलं. 3 तिकटी का, तर 3 तिकट्यांमध्ये भूत प्रेत पिशाच संबंध हे वास्तव्य करतात, म्हणून दृष्टवारी काढली की 3 तिकटीवर फेकली जाते, किंवा निर्धार उतरवला तर तो 3 तिकटीवर ठेवला जातो. 3 तिकटीवर त्याचं स्थान आहे, किंवा ओढ्यापाशी त्याचं स्थान आहे. आता 3 तिकटींवर बऱ्याचशा दुकानं घरं झालेली असतात. आता गारगोटीत सुद्धा 3 तिकटी आहे, तिथे एका बाजूला शाळा आणि एका बाजूला राजू देसाईचं दुकान आहे कॉर्नरला. मग ते उतारे ठेवले की त्यांच्या मनात किंतु येतो, पण आता ते पहिल्यापासून तिथे ठेवतात, ती पानंदच होती पूर्वी. मग त्यामुळे तिथं दोष निर्माण होऊ नये म्हणून ओढ्यापाशी काही लोक ठेवतात. मग ते बली ठेवला की आपला दोष नाहीसा होतो. त्याच्यानंतर आता राहिली पूजा. ही पूजा म्हणजे तुमचं उत्सुकता म्हणून वास्तुशांती त्याचा समाविष्ट नाहीये. वास्तुशांत या वास्तूची शांतता. त्याच्यानंतर आपण त्या वास्तू प्रतिमेला तूप लावून त्याचं पूजन केलं. आता ती वास्तू प्रतिमा प्रतिष्ठित होणार. मग ती प्रतिष्ठित होताना बहिणीने ते 7 धान्य वगैरे घालायचे असतात, ते लोटकं इथली पद्धत आहे, म्हणजे आपल्या कोल्हापूर जिल्ह्याची, कारण अंबाबाई आणि रेणुका आणि टेंबलाई या तिघी आदिमाया आहेत आणि त्यांना आंबील आवडते, म्हणून आंबीलचं लोटकं तिथं ठेवलं जातं शांताईसाठी म्हणून. पण बाहेर तुम्ही कोल्हापूर जिल्हा सोडून पुढे गेला, सातारा, सांगली, इथं तुम्हाला कुठेच ते मिळणार नाही. फक्त प्रतिमा पूजन आणि प्रतिमाची प्रतिष्ठापना. मग ती प्रतिमा प्रतिष्ठापना, त्याच्यानंतर तुम्ही 7 सवाष्णी किंवा 5 सवाष्णी किंवा 9 सवाष्णी बोलवल्या, त्यांचं पूजन होतं. 9 जर असतील तर त्या नवदुर्गा मानल्या गेलेल्या आहेत. आणि सवाष्णीचं जेव्हा पाऊल येतं तेव्हा घरामध्ये भरभराट निर्माण होते. एखादी सवाष्णी येते, तिची आपण ओटी भरली की ती मनापासून आशीर्वाद देते, त्यांच्या घरात भरभराट होऊ दे, यांच्या घरात प्रगती होऊ दे. मग ही जो आशीर्वाद येते तो आशीर्वाद आपल्याला लागतो. मग याच्यानंतर सवाष्णीचं पूजन, ते सवाष्णीचं पूजन झालं की तुम्ही बाहेर लोकांना जेवायला वाढायला मोकळे. त्यांचं 5 सवाष्णीचं फक्त जेवण तुम्ही घरात करायचं इथे, बाकीचे तुम्ही पर्यायी व्यवस्था कुठे केली असेल तर जेवायला वाढले तरी चालतात. पण या 5, 9 किंवा 7 काय सवाष्णी असतील विषम प्रमाणात असतात. 5 सवाष्णी म्हणजे पंचगंगा, 7 सवाष्णी म्हणजे सप्त ऋषींच्या बायका, 9 सवाष्णी म्हणजे नवदुर्गा. हा आमचा आलेख आहे. प्रत्येकाकडे ते उपलब्ध होता असं नाही, म्हणून 5 सवाष्णी गृहीत धरले आहेत. ते पंचतत्वावरही वाचतोय म्हणून 5 सवाष्णी. तर त्याप्रमाणे आपला आजचा हा विधी झाला. याच्यात काय तुम्हाला अडचण शंका असेल तर विचारा, आवडला असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणून सांगा, परत आपण पहिल्यापासून करूया. यांना सांगेन तुम्ही पुढचं बघा, माझं मी इथं करतो परत.
तर मंडळी आमची जी पुजा केली ना ती ह्यांनीच केलेली. तर तुमचं नाव सांगा ना.
रामचंद्र कुंडलिक भाटे.
ओके. आणि कुठल्या कुठल्या एरियामध्ये पुजा करता?
तसा नियम नाही, कुठल्याही एरियात, म्हणजे त्या एरियात जर ग्रामीण भाग नसेल तर कुठल्याही एरिया, कारण ग्रामीण भागात कसं होतं तिथले तिथले पुरोहित असतात, त्यामुळे त्यांना डावलून चालत नाही.
हां. हां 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 हां.
मग ते सोडून शहरी भागात कुठेही जातो.
ओके ओके.
शहरी भागात काही तसं बंधन नसतं.
ओके.
शहरी भागात अनेक पुरोहित असतात, कोणी अशी कामं वाटून घेतलेली नसतात.
हां हां. ओके. आणि घराची पुजा वगैरे सगळं करता ना?
सगळं करतो, फक्त मी लग्न कार्य करत नाही, कारण मी नदीवरचं कार्य करतो.
Okay okay.
आणि जनन शांत्या, त्याचप्रमाणे वास्तुशांती, त्याच्यानंतर वास्तू बघणे आणि ज्योतिषशास्त्रावर PhD झाली.
हां. ओके. ओके. Okay okay.
म्हणजे आता माझं ग्रॅज्युएशन नव्हतं, माझं जुनी 11वी होती, त्यामुळे मी ज्योतिष पंडित्व मला मिळालं.
हां. हां हां हां.
ग्रॅज्युएशन असतं तर मला डॉक्टरेट मिळाली असती.
ओके. <laughs> तर हे महाराज होते, ह्यांनी पुजा खूप छान प्रकारे केली. तर ह्यांचा ॲड्रेस आणि डिटेल मी कॅप्शनमध्ये टाकते, तुम्हाला कोणाला पुजा करायची असेल तर ह्यांना तुम्ही सांगू शकता.